Hi hello friends, Kitchen Queen ह्या मराठी चॅनलमध्ये मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावोत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला स्टार्ट करते. चला तर मस्त टेस्टी अप्रतिम असा आपण मूगडाळीचा डाळ कांदा बनवणार आहोत. अगदी पटकीने बनवून तयार होतो, पौष्टिक आहे, खूप मस्त झटपट अशी रेसिपी बनवून तयार होते. भाजीला काही नसेल ना, खूप छान ऑप्शन आहे, अगदी पटकीने बनवून तयार होते. इथे साहित्य तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच आहे. इथे मूगडाळ मी साधारण एक अर्धा तास भिजवून घेतलेली आहे. दोन कांदा कट करून घेतलेले आहेत, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे मोठ्या साईजचा आणि खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे, लसणाच्या दोन पाकळ्या क्रश करून घेतलेल्या घेतलेल्या आहेत आणि कढीपत्त्याचे पान आहेत. चला आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये अगदीच एक तेल थोडंसं जास्त लागतं ह्या रेसिपीला, एक पाच सात चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये जो कांदा कट करून घेतला होता ना तो कांदा ॲड केलेला आहे आणि हा कांदा आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मोठीच करायची आहे बरं का. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून ही प्रोसेस करू नका, मोठी करा. म्हणजे कांदा आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे, अगदी डार्क ब्राऊन नाही करायचा आहे. इथे पाहू शकता मी लसणाच्या दोन पाकळ्या क्रश करून घेतल्या ना त्या देखील ॲड केलेल्या आहेत, कढीपत्त्याचे पानं देखील ॲड केलेले आहेत. आता तेलामध्ये छान असं आपण परतून घेऊयात. इथे पाहू शकता छान असं मी परतून घेत घेत आहे. गॅसची फ्लेम मोठीच आहे कारण की हलकासा क्रंच ह्या कांद्यामध्ये राहिला पाहिजे, तळत तरच डाळ कांदा खायला मज्जा येते, मस्त लागतो टेस्टी. असा हलकासा कांदा जर परतून घेतला ना खाताना खूप छान लागतं. इथे पाहू शकता मस्त कांदा एक तीन चार मिनिट परतून घेतला. नंतर टोमॅटो कट करून घेतला होता ना तो टोमॅटो यामध्ये ॲड केलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. अशी कोथिंबीर जर टाकली ना भाजीमध्ये म्हणजे तेलामध्ये भाजीला फार छान टेस्ट येते. इथे पाहू शकता छान असं मी परतून घेत आहे मस्त. आता ते आता त्यामध्ये आपण हे टाकूयात, मीठ टाकूयात चवीनुसार. इथे पाहू शकता मी मीठसुद्धा टाकलेलं आहे चवीनुसार. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता छान असं मिक्स करून घेत घेत आहे. चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर किचन क्वीन ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवरही नक्की क्लिक करा. इथे मी घरगुती काळं तिखट एक चमचाभर टाकलेला आहे आणि लाल तिखट एक चमचा टाकलेला आहे. इथे पाहू शकता दोन चमचे ॲड केलेले आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि छान असं मिक्स करून घेत आहे. चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर किचन क्वीन हा मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवरही नक्की क्लिक करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता ही मूगडाळ आहे ना ती साधारण अर्धा तास मी भिजवून घेतली, दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुतली धुतली होती. इथे पाहू शकता डाळ ॲड केलेली आहे. छान असं मिक्स करून घेऊयात आपण. पाहू शकता मिक्स करून घेत आहे. अगदी तीन ते चार जण आरामात खाऊ शकतात यामध्ये आणि चवीला सुद्धा भन्नाट असं बनवून तयार होतो. भाजीला काही नसेल ना अगदी झटकीपट ही रेसिपी बनवून तयार होते आणि शिवाय टेस्टी आणि अप्रतिम अशी लागते. पाहू शकता छान असं मिक्स करून घेत आहे मी.
छान असं मिक्स करून झालं ना, आता यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि अगदी दहा बारा मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. आणि आधीमध्ये ह्याला पाहायचं आहे बरं का, ओपन करून, नाही तर खाली येऊन आपली भाजी करपू शकते. इथे पाहू शकता दहा मिनटं, दहा ते बारा मिनटं छान झालेले आहेत. मी आधीमध्ये पाहिलं होतं, भाजी खाली लावू नये म्हणून, लागू नये म्हणून आधीमध्ये मी मिक्स करत होते. इथे पाहू शकता मस्त आता मी झाकण ओपन केलेलं आहे, छान असं मिक्स करून घेत आहे. मस्त टेस्टी असा डाळ कांदा बनवून रेडी होत आहे. आणि मुगाच्या डाळीनं पित्त देखील होत नाही बरं का. मुगाची डाळ म्हणजे खायला काही हरकत नाही. ज्यांना पित्ताचा वगैरे त्रास आहे ना त्यांनी तुरीची डाळ खाऊ नका, मुगाची डाळ तुम्ही खाऊ शकता. मस्त असा टेस्टी आणि अप्रतिम असा डाळ कांदा बनून रेडी झालेला आहे. मी त्या गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकत आहे. पाहू शकता पूर्ण घरामध्ये याचा सुवास दरवळत आहे. अगदी झटपट रेसिपी होते, एकदा नक्की रेसिपी ट्राय करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ याला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल thank you. मस्त रेसिपी बनून तयार आहे. मस्त चपातीसोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, मस्त लागते. Thank you.